मातृदेव केला, मम्मीला नमा केला नाही ना? नाही गेल्या वर्षी आपण आपण चालतं, आपण तिथे चालतं ना.
गेल्या वर्षी.
ते खाऊन असते ना इकडे.
गेल्या वर्षी लेट झालेला आपण. संपलेले नाही का तुम्ही फोन केलेला तो?
आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चाललो आहेत संतोषी आईच्या दर्शनाला, म्हणजेच डहाणू आशागड येथे. तर इकडे जाण्यासाठी आपल्याला मुंबई अहमदाबाद हायवेने देखील जाऊ शकतो किंवा आपली पश्चिम रेल्वे तर आहेच. पण आम्ही निघालो होतो गाडी घेऊन, तर आम्ही पालघर, बोईसर, वाणगाव, डहाणू अशा मार्गाने तिकडे जायला निघालो होतो, कारण की तिकडचे नजारे हा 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 एक नंबर असतात. तुम्ही आजूबाजूला ग्रीनरी पाहू शकता. रस्ते बघा एकदम टाप टीप, कुठेही खड्डा खुड्डा काहीच नाही. साईडला आपलं सरकारी काम देखील चालत होतं. बघता बघता पोचलो देखील आईच्या दरबारात. गाडी मंदिराच्या एकदम जवळपास जाऊन आपण पार्किंग करू शकतो, म्हणजे जेणेकरून चढावर करण्याची काहीच गरज जास्त नाही. तो पाहू शकता आजूबाजूला सर्व सामान पूजेसाठी लागणारं, लहान मुलांची खेळणी, सर्वांची सोय करून ठेवली होती. पण आईचं मंदिर बघा ना, किती मनमोहक दृश्य वाटतंय. अनो अनो.
आणि तिकडे बघ. नाही त्या कुंकू आहे ना?
हळदी पाहिजे.
4 वर्षाच होता तेव्हापासून, आता 27 वर्षाचा झाला. तर ह्या महिन्यात आलोच नाही. आता थोडे 2-3 दिवसच राहिलेत ना.
मंदिराच्या गाभाऱ्यात ना फोटो व्हिडिओज काढण्यास सक्त मनाई आहे, म्हणून आपण बाहेरनंच दर्शन घेऊया. तेव्हा आम्ही आतमध्ये जाऊन दर्शन घेतो. तर पुढे देखील पाहूयात. मंदिराच्या बाजूलाच हनुमंताचं मंदिर आहे, श्री महादेवांचं देखील मंदिर आहे, ते देखील आपण पाहू शकतो. शिवलिंगावर पाणी सतत इकडे पडतच असतं. आणि आणि पुढेच जे आईच्या मंदिराचे स्थापक म्हणजे श्री जेठ्या बाल्या करमोडा यांची बाजूला समाधी देखील आपल्याला पाहायला मिळते. पुढूनच आपण एक खाली जाण्यासाठी पायरी मार्ग लागतो, तिकडे आपल्याला आईचं गुफेमधील मंदिर देखील पाहायला मिळते, ते देखील आपण पाहूयात. बघा इकडे शुक्रवारच्या दिवशी ना फार गर्दी आहे, कारण की शुक्रवार हा आईचा वार मानला जातो. या मंदिरात कुठलेही आंबट वस्तू चालत नाही. पहिले ना गुफेच्या आतमध्ये जाऊन आईचं दर्शन घेण्यासाठी परवानगी होती, पण आता पाहू शकतात की दरवाजा गेट हा बंद होता, कारण की जर आजूबाजूला पाहिलं ना तर दगड हल्ले देखील आहे, दगडाची झीज देखील झाली आहे, त्याच्यामुळे देखील आतमध्ये जाण्यास परवानगी नसेल, धोकादायक असू शकते.
अन्वय अन्वय कसं उभा राहा, कसं उभा राहा. नारळ घ्या का मम्मीला सांग.
डेंजर आहे तो.
नारळ दिला मी खाली.
ते करायला बसले देतच वाटतं ना.
काय माहीत आता असतील. भंडारा चालू झाला का नाही अजून? 11 वाजता चालू होईल ना भंडारा? शुक्रवारचा भंडारा नाही का?
सॉरी बोल, माफ करते, माफ करा.
प्रत्येक शुक्रवारी ना आईच्या मंदिरात इकडे भंडारा असतो. प्रत्येक भाविकाला हा प्रसादरूपी अन्न दिलं जातं. तिकडे पाहू शकतात आपली आपली कर्मकुशलता आईच्या सेवेसाठी अर्पण करताना देखील तो भाऊची मेहनत देखील आपण पाहू शकतात.
अरमान, ये इकडे बघ.
बाबा दे.
बाबाला. तुला लाव, तुझ्या लाव, तुझ्या लाव, परत लाव.
बरं येण्यात आलं ना.
नारळ खावा येऊ.
सुवर्णाताईला
हाय कर.
आय इकडे.
किती घेते का?
बारीकला तो
कवल्या आहेत ना?
कवलेला हा, बारीकल्याचा हा. महालक्ष्मीला जायचं का ना? ते बारीकल्याचा हा, खाल्याच्या मागे. 15ला दिली का? 10 जोड्या
अनु लवकर वडापावले.
पाणी गेलं.
पाणी आणलं ना बाटली?
हा, साधी साधी.
आणि हो, हे बघ, आई यायला नाही वडापाव.
खातोय, खा ओय.
ए, ना त्या वडा त्याला चपाती भाजी दिली आहे वाटतं.
हं?
अनु घे वडापाव घे.
थांब, आता गाडीत खाऊ. तू आता खातो वडा?
गाडीत आहे.
वडा पाहिजे तुला आणू? वडा सांगू का दीदीला? हे पाहिजे वडा तुला?
बसा.
अरे.
वडा पाहिजे का? जा, एक वडा दे जा दीदीकडून.
इकडे बघ ना.
एक वडा नाही पाहिजे ना?
बाबा, इकडे बघा, हे बघा.
पाव पाहिजे? नको, पाव नाही ना त्याला देत.
आईच्या मंदिराजवळच महालक्ष्मी आईचं देखील मंदिर आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे डहाणूची महालक्ष्मी आहे म्हणून तिकडे देखील आलो. तर बघू शकता पार्किंगमध्ये गाडी देखील लावली होती. <laughs> साईडला मम्मीने फुलं देखील घेतली आईला अर्पण करण्यासाठी. काय घेऊनच जाताना कुठे?
त्या काय साड्या.
आज जास्त काही द्यावं नको, पैसे जास्त कमी आहे.
ऑनलाईन देऊ ना.
ऑनलाईन पण.
कलाकंदी बर्फी.
श्री महालक्ष्मी मंदिर याची स्थापना जव्हार संस्थानचे प्रथम शासक महाराज जयबाजीराव मुकणे यांनी इसवी सन 1306मध्ये केली होती. मंदिर अत्यंत सुंदर, आकर्षक असून यावर महाराष्ट्र आणि गुजरातमधील लाखो भाविकांची आस्था आहे. एक आदिवासी महिला भक्त गरोदर असताना आईच्या दर्शनासाठी गेली. वाटेत तिला चक्कर आल्यासारखे वाटले. ती बेशुद्ध पडली. आईला त्याचे वाईट वाटले. आई म्हणाली, आज तू वर येऊ नकोस, मी आता खाली येत आहे. आई डोंगरावरून खाली येऊन वाळवडे गावात स्थायिक झाली. चैत्र नवरात्री मातेचा ध्वज अर्पण करण्याची परंपरा आहे. जव्हारचे तत्कालीन राजे मुकणे घराण्याचा ध्वज मातेच्या मंदिरात अर्पण केला जातो. यो काय घेऊन पाहिजे? काय समोसेच बाकी होते.
हिशोब काय सांगत नाही हो. मला ये दे, मला ते दे.
आज कायच नाही बोलत तुला.
शिसव्याचा शिसवा.
मुसळ आहे ती.
हा, पापडलं हे करत ते. हा हा.
लाल मुला, लाल मुला, लाल मुला.
पाणी पाहिजे. म्हणलं काय मागता का काय? थांब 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 थांब. हे काय फक्त उडवायचं का ते? उडते का?
हा.
असं उडवायचं फक्त.
फेकायचं फक्त, ते ग्लाइड होते. थर्माकोल आहे नुसतं.
कितीला देणार? सांगतो. हा, 160. 100ला दे.
बघा सांगा.
100ला दे. 100ला.
अनु, काय घेतलं? काय ते? विमान, विमान आहे ना?
खुश ना? खुश का?
<laughs>
परत दुसरीकडे परत हे.
बघा ना, एक छोटंसं विमान, ते पण थर्माकोलचं विमान, ते घेऊन दिलं तर अनुचा आनंद बघा किती गेलाय. भाऊजी देखील लहान होऊन गेले. भाऊजीच उडवायला लागलेले विमान. तर तेच असते की छोट्या मुलाच्यात आपण आपलं बालपण शोधत असतो. चला तर हा व्हिडिओ देखील इकडेच थांबूया. पुढच्या व्हिडिओत नक्कीच भेटू. तो देखील एक इंटरेस्टिंग व्हिडिओ असेलच. चला तर प्लीज पण सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा, शेअर करा. चला, गुड बाय.